कवी रसिक हो, नमस्कार. आज आपल्याला एका वेगळ्या अशा प्रातिनिधिक कविता संग्रहाची ओळख किंवा कविता उपक्रम आपल्यापर्यंत मी घेऊन आलो आहे. मोरवाडी, पिंपरी चिंचवड, पुणे येथील कवयित्री सौ सीमा गांधी या अध्यक्ष असलेल्या कर्मयोगिनी महिला संस्था यांनी प्रकाशित केलेला हा प्रातिनिधिक कविता संग्रह प्रकाशित झाला आहे. त्याचं औचित्य विशेष दिनाचा संदर्भ आहे. जागतिक वसुंधरा दिनानिमित्त सौ सीमा गांधी यांनी झाडावर बोलू काही या विषयावरील कवितांचं संकलन आणि संपादन केलेलं आहे. या कविता संग्रहामध्ये एकूण 54 कवी आणि कवयित्री यांच्या कवितांचा समावेश केलेला आहे. अतिशय सुंदर अशा या कविता कवींच्या जाणीवा निसर्गाविषयी, त्यातून सामाजिक आणि मानवाचा असलेला भावनिक संबंध याविषयीच्या या सगळ्या कविता अतिशय वाचनीय झालेल्या आहेत आणि विषयाला अनुसरून असल्यामुळं तर शीर्षकाला अगदी साजेशा अशा ह्या कविता आहेत. त्यामुळे सगळ्या कविता झाडावर बोलू काही अशाच स्वरूपाच्या आहेत. यामध्ये मला माझे काही परिचित कवी मंडळी दिसली, त्यांची नावं आवर्जून उल्लेख करतो. स्वतः सौ सीमा गांधी संपादिका आणि संकलनकर्त्या, याशिवाय कवी रामचंद्र पाचुंदकर, सौ निलिमा माधव फाटक, सौ जयश्री जयवंत श्रीखंडे, यशवंत देव, सविता बी कुंजीर, अंजली डोळे, प्राची प्रकाश देशपांडे अशी ही परिचित कवी मंडळी या संग्रहामध्ये आहे. यांच्यासोबत माझ्याही दोन कविता सौ सीमा गांधी यांनी समाविष्ट केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि या सगळ्या कवींचं मनपूर्वक अभिनंदन करतो जे यात सहभागी आहेत आणि त्यांना कविता शुभेच्छा पण देतो. तर झाडावर बोलू काही हा एक आगळ्या वेगळ्या कविता उपक्रमाचा प्रातिनिधिक संग्रह, पुस्तक रूपापेक्षा थोडा मोठा म्हणजे मासिकाच्या आकारातला हा प्रातिनिधिक संग्रह आहे. यातील कविता अतिशय छान विषयाला धरून आणि सगळे लिहिते कवी मंडळी परिचित आहेत. इतर या संग्रह पाहायला म्हणजे तुम्हाला आम्हाला जाणवतं की आपण सगळ्याच कवी कवींच्या कविता इतर प्रसंगीसुद्धा वाचलेल्या असतील. तर या कविता संग्रहातील सहभाग असलेली माझी एक कविता आपल्यासमोर मी सादर करतो. शीर्षक आहे झाडवाले आजोबा. तशी खूप जुनी गोष्ट आहे, तशी खूप जुनी गोष्ट आहे, मनात खोल रुजलेली आहे. जाईल तिथे झाडे लावणाऱ्या आजोबांची ही आठवण आहे. जाईल तिथे झाडे लावणाऱ्या आजोबांची ही आठवण आहे. हे आजोबा खेड्यात राहायचे, हे आजोबा खेड्यात राहायचे, भेटेल त्याला हिरवे रोप द्यायचे.
हे आजोबा खेड्यात राहायचे, भेटेल त्याला हिरवे रोप द्यायचे. जो लावी हे झाड त्याच्या घरी रोपट्याला पाणी द्यायला जायचे, त्याच्या घरी रोपट्याला पाणी द्यायला जायचे. आंब्याची झाडे शेतात लावली, अनेकांची आमराई फुलवली. आंब्याची झाडे शेतात लावली, अनेकांची आमराई फुलवली. शाळेत लावली त्यांनी झाडे, शाळेतही त्यांनी लावली झाडे. मुलांना बागेची गोडी लावली, मुलांना बागेची गोडी लावली. चावडीसमोरचे झाड पिंपळाचे, चावडीसमोरचे झाड पिंपळाचे, हेही काम झाडवाल्या आजोबांचे, हेही काम झाडवाल्या आजोबांचे. दुपारच्या सावलीत बसतात लोक, दुपारच्या सावलीत बसतात लोक, नाव घेतात झाडवाल्या आजोबांचे, नाव घेतात झाडवाल्या आजोबांचे. सांगायचे ते, सांगायचे ते झाडाकडून शिकावं, झाडाकडून शिकावं, निरपेक्षपणे आपणही जरूर द्यावं. झाडाकडून शिकावं, निरपेक्षपणे आपणही जरूर द्यावं. त्यांनीच लावलेले एक पेरूचे झाड, त्यांनीच लावलेले पेरूचे एक झाड, आठवण माझ्या अंगणात आहे, आठवण माझ्या अंगणात आहे. झाडवाले आजोबांची कविता कशी वाटली? आपले अभिप्राय जरूर द्या. या संग्रहाबद्दल सौ सीमा गांधी यांचे अभिनंदन करतो. यापुढेही त्यांच्याकडून असेच कविता उपक्रम संपन्न हो यासाठी शुभेच्छा आणि सहभागी कवी कवयित्रींना लेखन शुभेच्छा. आपले अभिप्राय कॉमेंट जरूर द्या आणि आपल्या मित्रमंडळीपर्यंतही हा उपक्रम व्हिडिओ लिंक दिलेली असते त्याप्रमाणे जरूर पोहोचवा. नमस्कार. शब्द शुभेच्छा, स्वर शुभेच्छा.